नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. गेल्या 4 दिवसापासून नाशिकमध्ये खूप पाऊस चालू होता. तसंच मी फिरायला आलो होतो गंगेवरती. तर तुम्ही आता बघू शकता गंगेवरती किती पाऊस चालू आहे आणि पाऊस आता संपलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, एक मिनिट दाखव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती खतरनाक पाऊस झालेला आहे. सगळं म्हणजे ह्या साईडचे तुम्ही बघू शकता, जो मेन रस्ता आहे या साईडचा, तो रस्ता सुद्धा बंद केलेला आहे. आणि बाकीचे ते मंदिर वगैरे आहे या साईडला, ते मंदिर पण डुबून गेलेले आहे. तर एकदम खतरनाक सीन झालेला आहे इकडं आणि कोणाला एंट्री नाही इकडं. गेल्या 4 दिवसापासून इतका पाऊस झालेला आहे की काय सांगायचं आता, हे सगळं भरून गेलेलं आहे. इथं खाली रस्ता होता, हा रस्ता पण पूर्ण तुंबून गेलेला आहे. तर हे जे पाणी आहे की अजून 2-3 दिवस हे पाणी असंच चालू राहील, कारण की जिथून त्या साईडने जे पाणी सोडतं कपिलेश्वर मंदिरच्या इथून तुम्ही बघू शकता, तर तिथून पाणी सोडता येते आणि ते कंटिन्यू 2-3 दिवस चालूच राहील. या साईडला तुम्ही बघू शकता, या पुलावरती आहे ना लोक येतात आणि फोटो वगैरे काढून घेऊन जातात. आणि या साईडला पण तुम्हाला दाखवतो मी, गर्दी वगैरे तर इथं चालूच आहे. जसं की तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, या साईडने पण तुम्ही बघू शकता की पाणी किती वरती आलेलं आहे आणि पूर्ण जे म्हणजे पहिलं पाणी कमी होतं ते आता किती पाणी भरलेलं आहे इकडं. सगळे रस्ते ब्लॉक झालेले या साईडला येणारे. हा पण एक रस्ता आहे, हा रस्ता डायरेक्ट आहे ना इकडं निघतो, आपलं तपोवनमध्ये निघतो हा रस्ता इथला, आणि तो रस्ता सुद्धा ब्लॉक झालेला आहे. त्या साईडनी जो एंट्री आहे ती ब्लॉक केलेली आहे, त्या साईडची पण जी एंट्री ती पण ब्लॉक झालेली आहे. सगळं एंट्री ब्लॉक झालेलं आहे इथून. तर जर तुम्ही इकडे येत असाल तर तुम्ही तुमच्या काळजी घ्या, नक्की येत असेल तर थोडाफार एन्जॉय करा, पण जास्त तुम्ही रिस्क घेऊ नका. आणि जसं तुम्हाला हा ब्लॉग मी एक छोटासा ब्लॉग आलोय म्हणून बनवत होतो, पाऊस पण चालू झालेला आहे, तर 2 मिनटं तुम्ही बघू शकता. जर बरं मित्रांनो, आता पाऊस सुद्धा चालू झालेला, तर आता मी घरी चाललोय. हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि subscribe my channel, follow करा YouTube ला.